उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्याच झटक्यात आमदारकी आणि नंतर विखेंच्या गडाला सुरुंग लावत खासदारकी मिळवलेले खासदार निलेश लंके. याच निलेश लंकेंच्या घरात आता आमदारकी देखील येणार असल्याचे संकेत आहेत. पारनेरमधून राणी लंके तयारी करतायत. अशात श्रीकांत पठारे देखील इच्छुक आहेत. विजय औटी यांचं आव्हान देखील या ठिकाणी असणार आहे. मग या सगळ्यात विखेंची भूमिका काय असेल? पारनेरमध्ये राणी लंके आमदार होऊ शकतील का? नेमकं इथलं गणित कसं आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. parner vidhansabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेनेचे माजी आमदार विजय औटी हे 3 टर्म या मतदारसंघाचे आमदार होते. 1999 साली parner मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार वसंत झावरे यांची सत्ता होती. मात्र 2004 साली शिवसेनेकडून विजय औटी यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आणि शिवसेनेचे आमदार म्हणून ते या ठिकाणी निवडून आले. त्यानंतर देखील जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांनी 2009 आणि 2014 साली राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. पण शिवसेनेचे माजी आमदार विजय औटी यांनी दोन्ही निवडणुकीत सुजित झावरे यांचा पराभव केला आणि parner मतदारसंघात शिवसेनेची सत्ता कायम ठेवली. पण 2019ला मात्र निलेश लंकेंनी औटींची सत्ता उलथावून लावली आणि ते आमदार झाले. त्यानंतर त्यांनी केलेली कामं, त्यांची वाढती लोकप्रियता, कोरोना काळात चर्चेत आलेली त्यांची कामं यामुळे त्यांना लोकसभेचं तिकीट देखील मिळालं आणि ते निवडून आले, खासदार झाले. सुजय विखेंचा त्यांनी पराभव केला आणि आता त्यांच्या पत्नी राणी लंके या विधानसभा निवडणूक लढवतील अशी दाट शक्यता आहे. जागा वाटपात ज्याचा आमदार त्याला जागा असं ठरल्यानं ही जागा आघाडी आणि युतीमध्ये राष्ट्रवादीला सुटेल अशी शक्यता आहे. पण अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले या ठिकाणी पाहायला मिळतील. लोकसभेच्या निकालावर देखील आपण इथं नजर फिरूयात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांच्यामध्ये लढत झाली होती. त्यावेळी म्हणजे 2019ला विखे यांना पारनेरमधून 36,000 मतांची आघाडी मिळाली होती. तर यावेळी म्हणजे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाचे विखे आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यात लढत झाली. यावेळी parner तालुक्यात लंके यांना 1,30,440 तर विखे यांना 92,340 मतं मिळाली. याच तालुक्यातील उमेदवार या कारणामुळे मतदारांनी लंके यांना parner तालुक्यातून 38,200 मतांची आघाडी दिल्याचं पाहायला मिळालं. तालुक्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या सध्या भाजपकडे आहे. त्यात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती काशीनाथ दाते, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, भाजपचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे तसेच युवा नेते विजय सदाशिव औटी हे सगळे यंदाच्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. याशिवाय शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीच्या काळात पक्षातून बडतर्फ केलेले तालुक्याचे माजी आमदार विजय भास्कर औटी हे सुद्धा विधानसभेसाठी पुन्हा एकदा रिंगणात येऊ शकतात.
तसेच त्यांच्या सोबत असलेले व शिवसेना गटाचे ठाकरे गटाचे parner तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. parner नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष विजय औटी हे यंदा विधानसभा निवडणूक लढवणार हे फिक्स आहे. त्यांनी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. 2019च्या पराभवाचा वचपा त्यांना काढायचा आहे. शिवाय निलेश लंके आणि विजय औटी यांचा वाद सर्वश्रुत आहे. त्यामुळे राणी लंकेंना जर उमेदवारी मिळाली तर औटी नक्कीच उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतील किंवा राणी लंके यांच्या विरोधात उभे राहतील आणि पारनेरची विधानसभा निवडणूक यामुळे प्रतिष्ठेची बनेल यात काही शंका नाही. पण दुसरीकडे ठाकरे गटाकडून या मतदारसंघावर दावा सांगितला जाऊ शकतो. याचं कारण म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे parner तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. नुकताच त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी कोरोना काळात तालुक्यातील हजारो रुग्णांची केलेली मोफत आरोग्य सेवा, सर्व रोग निदान शिबिराच्या माध्यमातून गेल्या 4 ते 5 वर्षात तालुकाभर सुरू असलेली वैद्यकीय सेवा, पंचायत समितीच्या माध्यमातून केलेली विकास कामं व अडचणीच्या काळात पक्षावर ठेवलेली निष्ठा व शिवसैनिकांना दिलेली ताकद, या सर्व गोष्टींचा विचार करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांचे कार्यकर्ते आणि इच्छुक असे करतायत. त्यामुळे आता पारनेरमध्ये नेमकं काय होणार? राष्ट्रवादीला ही जागा सुटेल का? मग राणी लंके यांना जर उमेदवारी मिळाली तर त्या निवडून येतील का? जर शिवसेनेनं म्हणजेच ठाकरे गटाने या ठिकाणी दावा सांगितला तर मग पठारे देखील उमेदवारी करतील का? जर त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर मग ते अपक्ष निवडणूक लढवतील का? विजय औटी यांना मैदानात उतरतील का? या सगळ्या गोष्टी विधानसभा निवडणुकीचा निकाल येईल किंवा जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हाच आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, पारनेरमध्ये पुन्हा लंके पर्व सुरू होणार की वेगळं काही घडेल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.